तीनशे खासदारांनी संसदेपासून दीड किलोमीटरवर असलेल्या निवडणूक आयोगाला निवेदन देण्यासाठी दिल्लीत मोर्चा काढला. ही घटना इतिहासातल्या मोठ्या आणि महत्त्वपूर्ण घटनांपैकी एक असावी. निवडणूक आयोग विरोधी पक्षांच्या खासदारांना एवढा का घाबरतो की त्यांचं म्हणणं सुद्धा ऐकून घ्यायला तयार नाही? त्या खासदारांच्या मोर्चाला अर्ध्यात अडवून खासदारांना जेलमध्ये टाकण्यात येते. हे काय चालू आहे देशात? याला आपण नॉर्मल कसं म्हणू शकतो? जे होत आहे ते भयंकर आणि अघटित होत आहे. म्हणून ही लढाई राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी किंवा बीजेपी विरुद्ध काँग्रेस अशी नाही आहे. ही लढाई सत्याच्या आग्रहासाठी आहे. यात सर्वांनी सहभागी झाले पाहिजे. आज राहुल गांधींकडून बोलणारे माणसं ही विविध पक्षांमधली असतील, त्यात भाजपचे काही संवेदनशील माणसं सुद्धा असू शकतात. मुद्दा असा आहे की विरोधी पक्षांनी ज्या मागण्या केल्या त्या निवडणूक आयोग पूर्ण का करीत नाही? विरोधकांचा आक्षेप आणि आरोप आहे की पहिले काम म्हणजे निवडणूक आयोगाने वेबसाईट बंद केली, दुसरे म्हणजे इलेक्ट्रॉनिक डेटा देण्यास नकार दिला, तिसरे काम सीसीटीव्ही फुटेज देण्यास नकार दिला, चौथे काम म्हणजे पंचेचाळीस दिवसाच्या आत सीसीटीव्ही रेकॉर्ड डिलीट करण्याचा कायदा केला, पाचवे काम म्हणजे आरोप करणाऱ्या राहुल गांधीला निवडणूक आयोगाने त्यांनी स्वतः तयार केलेल्या यादी संदर्भात शपथपत्राची मागणी केली. अरे तो एक व्यवस्थित इलेक्ट्रॉनिक डेटा असलेली मतदार यादी मागतो आहे, त्याला देऊन टाका ना. कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? निवडणूक आयोग जेवढं ताणून धरेल तेवढंच राहुल गांधी लोकप्रिय होत जाईल. बघा.